प्रिय मित्रांनो, आज मंगळवार आणि 21 जानेवारी आणि आजच्या दिवशी आपणास पहिल्या वाचनामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जे तुम्ही खरोखर ख्रिस्ती आहात, खरोखर ख्रिस्ती म्हणजे ईश्वर भक्ती तुम्ही करतात, तुम्ही सत्कार्य करता, तुम्ही गोरगरिबांची सेवा करतात, ते तुम्ही खरे आशावादी आहेत, कारण तुम्हाला अभिवचनाची आशा प्राप्त होईल. कारण अब्राहमाला परमेश्वराने जे वचन दिलेलं होतं ते वचन आज तुमच्यामध्ये पूर्ण होईल, कारण तुम्ही परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे जगत आहात. आणि म्हणून अब्राहमला परमेश्वराने वचन दिलेलं होतं, ते वचन त्याने पाळलं देवाने आणि त्याच्या वयाच्या 100व्या वर्षी त्याला बाळ झालं. एवढंच नाही तर त्याच्या प्रजेला परमेश्वराने इस्रायल देश दिला आणि त्याची प्रजा किती कशी वाढली हे तुम्ही पाहिलं. म्हणजे आपण सगळे त्या अभिवचनाचे सगळे साक्षीदार आहोत आणि ते आपण आपल्या जीवनामध्ये अनुभवत आहोत की परमेश्वर आपली आशा पूर्ण करेल आणि आपल्याला वरदान देईल. आणि म्हणून आपण नेहमी जीवनामध्ये आशा बाळगणं आवश्यक आहे. आता प्रभू येशू ख्रिस्त देखील आपल्या सर्वांना त्याच उद्देशाने सांगतो आहे की आपण सार्वकालिक जीवनाची वाट पाहावी आणि त्याद्वारे आपल्याला सार्वकालिक जीवन मिळू शकते. म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण जेव्हा शुभवर्तमानात पाहतो की येशूचे शिष्य हे देखील त्या अभिवचनाचे साक्षीदार आहेत आणि विशेषतः त्या ज्या वेळेला त्यांना ते असे जात होते शेतातून आपल्या मिशन कार्यासाठी आणि जाता जाता ते कंस मोडून खात होते आणि ते पाहिल्यानंतर हे जे शास्त्री परुषी आहेत ते त्यांची टीका करतात आणि म्हणून ते जाऊन येशूला सांगतात की योहानचे शिष्य उपवास करतात आणि तुझे शिष्य उपवास करीत नाही.
तर माझ्या प्रिय मित्रांनो, येशू त्यांना उत्तर देतो की आज शब्बाथ आहे. शब्बाथ हा माणसासाठी आहे, मनुष्य शब्बाथासाठी नाही. विशेषतः जेव्हा दावीद राजा मंदिरात गेला आणि ज्या भाकरी तिकडे ठेवल्या होत्या त्या फक्त मुख्य याजकासाठी होत्या, त्या जेव्हा त्याला भूक लागली तेव्हा त्याने त्या कशा खाल्ल्या? म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त सांगतो आहे की ही जी भाकर आहे ही भाकर आपल्यासाठी आहे, आपण भाकरीसाठी नाही. आणि म्हणून प्रिय मित्रांनो, आज प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला ही आशा आपल्या अंतःकरणामध्ये कशी बळावेल आणि प्रभूच्या अभिवचनावर आपण सतत विश्वास कसा ठेवावा आणि शेवटी मेल्यानंतर सार्वकालिक जीवन कसं उपभोगावं याकडे आपलं लक्ष वेधित आहे.